गंगाधाम चौकापासून काही अंतरावर रक्ताच्या थारोळ्यात अनोळखी महिलेचा मृतदेह पडला होता. 35 ते 40 वर्ष वय असलेल्या या महिलेचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला होता. मयत महिलेचा संपूर्ण चेहरा विद्रूप झाला होता. बिबवेवाडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आणि तपासाला सुरुवात झाली. स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेचं पथकही तपासाला लागलं. मयत महिलेची ओळख काही केल्या पटत नव्हती आणि त्यामुळे तपासालाही गती मिळत नव्हती. दरम्यान ज्या ठिकाणी या महिलेचा खून झाला तिथले सीसीटीव्ही तपासत असताना पोलिसांची नजर एका दुचाकीवर गेली. संशयास्पद अवस्थेत असलेल्या या दुचाकीची माहिती काढली असता या खून प्रकरणाला वाचा फुटली. रविसिंग राजकुमार चितोडिया आणि विजय मारुती पाटील या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. शारीरिक संबंधांना नकार दिल्यानं त्यांनी या महिलेच्या डोक्यात हातोडीनं वार करत खून केलाय. मयत महिला फिरस्ती होती. मिळेल ते खायची आणि जागा मिळेल तिथे झोपायची. तर आरोपी हे व्यसनी आहे. दोघांनाही दारूचं व्यसन आहे. खून करण्याच्या एक दिवस आधीच म्हणजे 8 डिसेंबरला दोघांची दारूच्या दुकानात ओळख झालेली. त्या दिवशी दोघंही भरपूर दारू प्यायले. रात्री झोपण्यासाठी गंगाधाम चौकापासून काही अंतरावर असलेल्या पालामध्ये झोपण्यासाठी ते गेले. तिथे ही महिला आधीच झोपलेली. दरम्यान रात्री 3 वाजता दोघांनीही या महिलेला उठवलं आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. याला या महिलेनं विरोध केला असता विजय पाटील यानं या महिलेला खाली पाडलं आणि रविसिंग चितोडिया यानं डोक्यात हातोड्यानं मारहाण केली. वर्मी घाव बसल्यानं या महिलेचा जागीच मृत्यू झाला.
क्राईम ब्रँच युनिट 5च्या पथकाने जवळपास जी घटना घडलेली आहे त्या दरम्यानचे व त्याच्या अगोदरचे आणि नंतरचे जवळपास 250 CCTV फुटेजची तपासणी केली. त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला पूर्वीचे CCTV फुटेजचे ॲनालिसिस आणि तपासणी करत असताना आपल्याला असं निदर्शनास आलं की त्याच्यामध्ये एक अननोन व्हेकल त्या ठिकाणी आपल्याला भेटली, टू व्हीलर गाडी, आणि त्या गाडीचा आपण पूर्णपणे ट्रेस केलं, त्या गाडीला ट्रॅक केलं तर त्या गाडी जी आपल्याला चाकण आणि कामशेत या परिसरातून ती गाडी चोरीला गेल्याची आपल्याला माहिती भेटली. त्यानंतर आपण त्या गाडीच्या आधारे त्या मूळ मालकापर्यंत पोहोचलो आणि मूळ मालकापासून आपल्याला जी माहिती भेटली की नमूद गुन्ह्यातील जे आरोपित आहेत त्यांनी ती गाडी प्लस तो मोबाईल हा तो स्नॅच केला होता आणि त्या मोबाईलच्या CCTV तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण याच्यातले मूळ जे आरोपी आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. याच्यामध्ये आपण जवळपास 2 आरोपींना आपण अटक केलेलं आहे. त्याचबरोबर जो मूळ ह्याच्यातला मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीवरती मोबाईल स्नॅचिंग आणि जी व्हेकल स्नॅच केली होती त्याप्रमाणे एक नाशिक उपनगर आणि इंदिरानगर या ठिकाणी 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
दरम्यान कुठलाही पुरावा मागे नसताना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 7 दिवसात या गंभीर गुन्ह्याची उकल केली होती. यासाठी 250 सीसीटीव्ही तपासण्यात आले. तांत्रिक तपासादरम्यान पोलिसांनी कामशेत, चाकण, नाशिक आणि बोईसर या ठिकाणी जाऊन आरोपींना अटक केली आहे. तर खून झालेल्या महिलेची ओळख मात्र अद्यापही पटलेली नाही. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचं पथक या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat.com.